कृषी मोहत्सवात जुळल्या शेतकऱ्यांच्या आठ मुलामुलींच्या रेशीम गाठी. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या जागतिक कृषी महोत्सवात शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे आठ विवाह मोठ्या उत्साहात संपन्न. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणीत शेतकरी उत्पादक कंपनी व कृषी विभाग महाराष्ट्र शासन प्रकल्प संचालक आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिक शहरातील युथ फेस्टिवल मैदानावर सुरू असलेल्या जागतिक कृषी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे आठ विवाह मोठ्या उत्साहात पार पडले. तर पाचशेहून अधिक उपवर मुलामुलींनी विवाहासाठी नोंदणी देखील केली. गुरुमाता मंदाकिनी तथा काकूसाहेब श्रीराम मोरे आणि गुरुपुत्र श्री आबासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विवाह सोहळा अतिशय थाटामाटात पार पडला. शेतीविषयी अनास्था दूर व्हावी, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्याचप्रमाणे योग्य मार्गदर्शन मिळावं आणि सेंद्रिय शेतीचा सर्वांना लाभ मिळावा अशा बहुविध उद्देशानं अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातर्फे आयोजित करण्यात आलेल्या जागतिक कृषी महोत्सवाला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. या महोत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळे समाज उपयोगी उपक्रम आयोजित करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुलामुलींचा विवाह पार पडला. या आठ उपवर मुलामुलींचा विवाह परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादानं पार पडला. सर्व आठ नवपरिणीत दाम्पत्याला सेवा मार्गातर्फे भांड्याचा संच कन्यादान म्हणून भेट स्वरूपात देण्यात आला. तसेच त्यांच्या भावी आयुष्यासाठी काकूसाहेब आणि आबासाहेब यांचे शुभाशीर्वाद लाभले. शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या विवाह सोहळ्यात गुरुपुत्र आबासाहेब मोरे यांनी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतूनच आजचा उपक्रम आयोजित केला. या अनोख्या विवाह समारंभाचा आदर्श समाजातील सर्व स्तरातून घेणं गरजेचं असल्याचा विचार यावेळी उपस्थितांमधून व्यक्त होत होते. सेवा मार्गातील सारे उपक्रम हे समाज, देश आणि धर्म तसेच विश्वशांतीसाठी आहेत. या विवाह नोंदणीला शेतकऱ्यांच्या मुलामुलींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान या महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
गुरुमाऊलींच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारत आणि जगामध्ये स्वामी समर्थ केंद्रामार्फत शेतकऱ्यांचं मार्गदर्शन असेल, गोर गरजू गरीब कुटुंबाचे विवाह सोहळा आयोजित करणं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या कला असतील, वेगवेगळ्या मागे तर आम्ही बघितलं शेणाने सारवलेले अतिशय उत्कृष्ट बोर्ड यांच्या गुरुमाऊली आणि आबासाहेब परमपूज्य माऊली यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून, सेवेकऱ्यांच्या माध्यमातून त्यांची नवीन नवीन कल्पना करून म्हणजे या शेती आणि शेतकऱ्याला पुढे घेऊन जाणारी आहे आणि दिशा देणारी आहे.
बळी मंदिराजवळील पार्क साईट लगत असलेल्या युथ फेस्टिवलच्या मैदानावर सुरू असलेल्या या महोत्सवाला शेतकऱ्यांचा व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभतोय. अनेकांनी या प्रदर्शनाबाबत समाधान व्यक्त केलं.
कृषी प्रदर्शनामध्ये नवीन तंत्रज्ञान, ॲग्रिकल्चर ड्रोन, नवीन अ, शेतीसाठी लागणारे अवजार अशा विविध गोष्टींचा समावेश आहे. जास्तीत जास्त लोकांनी अ, कृषी प्रदर्शन बघण्याचा अनुभव घ्यावा, आनंद घ्यावा.
या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून गोवंश असेल, शेती अ, सुधारित पद्धतीने शेती कशी करावी याचा सिंहावलोकन असेल, त्यासाठी वेगवेगळी जी माहिती असेल किंवा अ, जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांसाठी वेगवेगळ्या ज्या काही अ, उपाययोजना राबवल्या जातात त्या सगळ्यांची माहिती या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळेल. त्यासोबतच आपल्या संस्कृतीचे जे काही संवर्धन केले जात आहे ते संवर्धन अ, कशा पद्धतीने करावं, जी लोप पावत चाललेली संस्कृती आहे तिला जिवंतपणा देण्याचं काम जे सेवा मार्गाने केलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला नक्की बघायला मिळेल.
या जागतिक कृषी महोत्सवामध्ये जे अ, माहिती तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीबद्दल ज्ञान, बाकीचे जे शेतीचे अवजारे, ट्रॅक्टर असेल, बाकी शेतीसाठी जे लागणारे बी बियाणे असेल, खतं असेल, ते कशाप्रमाणे सेंद्रिय खते सेंद्रिय शेतीला वापरायची याचं पूर्ण माहिती इथं इथं मिळते आणि अगदी योग्य माहिती इथे मिळेल. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी.
चला तर मग शेती विश्वाविषयी व भारतीय संस्कृतीविषयी जाणून घेण्यासाठी आजच या प्रदर्शनाला भेट देऊया. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.